महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray हे सोमवार दिनांक सव्वीस मे रोजी आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर nashik दौऱ्यावर होते. त्यांनी आपला दौरा तासाभरातच गुंडाळत पुन्हा मुंबई गाठली. सव्वीस मे पासून दोन दिवस ते nashikच्या दौऱ्यावर असणार होते, मात्र त्यांनी nashik शहर आणि ग्रामीणचा आपला हा दौरा अवघ्या तीन तासातच उरकता घेतला. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा मार्ग मोकळा केलाय. आगामी nashik महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील Raj Thackeray यांच्या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. या दौऱ्यानंतर Raj Thackeray हे पुण्याच्या दौऱ्यावर जाणार होते, मात्र त्यांनी अचानक हा दौरा गुंडाळता घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून Raj Thackeray आणि uddhav thackeray हे एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. Raj Thackeray यांनी nashikमधील पदाधिकाऱ्यांशी शिवसेना आणि मनसेच्या संभाव्य युतीबाबत चर्चा केली का, तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. nashik हा एकेकाळी मनसेचा बालेकिल्ला मानला जायचा. nashik नंतर तीन आमदार आणि महापालिकेतील सत्ता मनसेकडे सोपवली होती, परंतु स्थानिक पदाधिकाऱ्यांमधील विसंवाद आणि गटबाजीमुळे पक्षाला मोठा फटका सहन करावा लागला. स्थानिक गटबाजीमुळे Raj Thackeray यांनी nashikला बाजूला ठेवलं होतं. लोकसभा निवडणुकीत ठाकरेंनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीत एकला चलोरीची भूमिका घेत उमेदवार रिंगणात उतरवले, परंतु मनसेला अपयशाला सामोरे जावे लागलं. आता ठाकरे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे लक्ष वळवलंय. या निवडणुकांपूर्वी पक्षाला उभारी देण्यासाठी Raj Thackeray सक्रिय झाले असून त्यांनी मुंबई, पुणे, ठाणे, nashik या पट्ट्यामध्ये पक्षाची पुनर्बांधणी सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर दोन आठवड्यापासून ठाकरेंच्या nashik दौऱ्याची चर्चा होती. ठाकरे काय संदेश देतात यासाठी पदाधिकारी आणि शाखाध्यक्ष, विभागाध्यक्ष आणि मनसैनिक साडेनऊ वाजता तिथे येऊन बसले होते. मनसे पक्षाच्या निर्देशामुळे सगळ्यांनी हॉटेल एस एस के कडे धाव घेतली होती, पण ठाकरेंनी तासाभराच्या दौऱ्यात निवडक शिलेदारांसोबत बैठक घेत बंद दाराआड निवडणुकीचा कानमंत्र दिला. या दौऱ्यामध्ये ठाकरे यांनी निवडक शिलेदारांसोबत बैठक घेऊन निवडणुकांच्या तयारीचा संदेश दिला. मनसेतील निष्क्रिय तसेच सक्रिय पदाधिकाऱ्यांवर आता निरीक्षक लक्ष ठेवतील अशा सूचना सुद्धा त्यावेळी देण्यात आल्या. तसेच मनसे आणि शिवसेनेच्या एकत्रीकरणाबाबत योग्य वेळी योग्य ती भूमिका कळवली जाईल असे सांगून पक्षहिताचा निर्णय घेतला जाईल असा संदेश सुद्धा Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना दिला.
Nashik रोड शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने ठाकरेंचा सत्कार करताना काहींनी येथे फोटो सेशन करण्याचा प्रयत्न केला. त्यातील एका कार्यकर्त्याने राज ठाकरेंना टोपी घालण्याचा प्रयत्न केला. त्यावर Raj Thackeray यांनी प्रसंगावधान साधून काय रे मला टोपी घालतो का असा मिश्किल सवाल केल्यानंतर तिथे हास्य हास्यमय वातावरण निर्माण झालं होतं. Raj Thackeray यांनी प्रदेश उपाध्यक्ष दिनकर पाटील, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, प्रदेश उपाध्यक्ष रतन कुमार इचम, ज्येष्ठ पदाधिकारी सलीम शेख, डॉक्टर प्रदीप पवार यांच्यासह निवडक पदाधिकाऱ्यांशी बंद दाराआड संवाद साधला. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संघटनेमध्ये बदल होणार नसले तरी पक्षात सक्रिय आणि निष्क्रिय पदाधिकाऱ्यांचा शोध घेण्याचे निर्देश Raj Thackeray यांनी यावेळी दिले. यासोबतच प्रत्येकाच्या कामावर लक्ष ठेवण्यासाठी निरीक्षकांची नेमणूक केली जाईल असं सांगून निरीक्षक प्रत्येकाचा अहवाल थेट Raj Thackeray यांच्याकडे देणार असल्याचं देखील पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. Raj Thackeray यांनी त्यांचा दौरा लवकर का आटोपला असेल? जर युतीचे संकेत दिलेच आहेत तर मग त्यावर मौन धारण का केलं जातंय? मराठीसाठी, मराठी माणसासाठी एकत्र येण्याची भूमिका घेणारे राज उद्धव अंतिम निर्णयासाठी दिरंगाई का करत आहेत? आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.